नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर आणि मी आहे केदार. तर आज 22 जून दुपारचे 2:30 वाजत आहेत. आज आपण 22 जून ते 30 जूनच्या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर इकडे पंजाबपासून पूर्व भारतापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. बिहार आणि उत्तर प्रदेशच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. या चक्राकार हवेच्या स्थितीमधून अशीच छत्तीसगड करत विदर्भपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा आता सक्रिय झालेला आहे. याच्यामुळे विदर्भात काल बऱ्याच ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस झालेला आहे आणि आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की विदर्भात पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी राहील, त्याप्रमाणे पाऊस सुद्धा झालेला आहे. तसेच इकडे महाराष्ट्राच्या किनारपट्टीपासून केरळच्या किनारपट्टीपर्यंत जो मान्सूनच्या काळात कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतो तो सुद्धा आता सक्रिय झालेला आहे. बंगालच्या उपसागरात सुद्धा ॲक्टिव्हिटी, ढगांची घनता तुम्ही पाहू शकता. तसेच अरबी समुद्रात सुद्धा ढगांची घनता तुम्ही पाहू शकता. त्याच्यामुळे आज 22 जून आहे. आता येणारे जे 8 दिवस आहेत 30 जूनपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज, वादळी पावसाचा अंदाज आहे. तर पुढे सर्व व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 22 जूनचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 30 जूनपर्यंतचा. जर आज जी पावसाची शक्यता राहील ती इकडे अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 22 जूनसाठी राहील. हे जे सर्व जिल्हे आहेत या जिल्ह्यातून. तसेच इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या 3 जिल्ह्यात सुद्धा किनारपट्टीवर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका मध्यम सुद्धा हा पाऊस असू शकतो. तसेच पालघर, ठाणे, मुंबई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी किंवा मध्यरात्री या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. हा जो पट्टा आहे या पट्ट्यातून सार्वत्रिक असा पाऊस नसेल. मधले जे राहिलेले सर्व जिल्हे आहेत, सोलापूर, धाराशिवचे काही भाग, कोल्हापूरचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग व नगरचे राहिलेले भाग या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर या भागात सुद्धा आज मेघगर्जनेसह पावसाच्या सरी थोड्याफार क्षेत्रासाठी राहतील. या भागात सुद्धा सार्वत्रिक असा पाऊस नसेल. तसेच पुण्याचा पश्चिम घाट भाग आहे, नाशिकचा पश्चिम घाट भाग आहे, कोल्हापूर पश्चिम घाट भाग, सातारा पश्चिम घाट भाग या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तर हा झाला 22 जूनचा हवामान अंदाज. त्यानंतर 23 जूनचा उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर उद्या जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर हा जो पट्टा आहे सर्व या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी किंवा मध्यरात्रीसुद्धा होऊ शकतात या सर्व जिल्ह्यातून. उर्वरित पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हा जो पट्टा आहे, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या भागात हलका मध्यम पाऊस होईल, तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज किनारपट्टीवर उद्यासाठी म्हणजेच 23 जूनसाठी राहील. हा जो पट्टा आहे लातूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, अहमदनगर या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जना व थोड्याफार पावसाची शक्यता उद्यासाठी सुद्धा राहील. पण हा जो पट्टा आहे या पट्ट्यात सार्वत्रिक असा पाऊस हा नसेल उद्यासाठी म्हणजेच 23 जूनसाठी. त्याच्यानंतर 24 जून रोजी हा पाऊस थोडाफार उत्तर महाराष्ट्रात जाईल. नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरचे उत्तर पूर्व भाग तसेच रायगड या पट्ट्यातून, ठाणे, मुंबई या पट्ट्यातून मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा अंदाज 24 जून रोजी राहील. तसेच बुलढाणा, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, जालना, बुलढाणा या पट्ट्यातसुद्धा मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज 24 जूनसाठी राहील. इकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीवर सुद्धा पावसाचा जोर 24 जून रोजी वाढणार आहे. मधले जे जिल्हे आहेत कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, लातूर, धाराशिव या पट्ट्यातून तसेच अहमदनगरचे काही भाग या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाची शक्यता 24 जून रोजी राहील. या भागात सार्वत्रिक असा पाऊस हा नसेल, मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज 24 जून रोजी राहील. तसेच 25 जूनला किनारपट्टीवर पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज राहील. किनारपट्टी म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या पट्ट्यातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज 25 जून रोजी राहील. तसेच नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नगरचे उत्तर भाग या पट्ट्यातसुद्धा मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी जोरदार पावसाचा अंदाज 25 जून रोजी राहील. तसेच विदर्भात पावसाची शक्यता 25 जून रोजी नाही आहे, तरीसुद्धा स्थानिक ढग निर्माण होऊन थोड्याफार क्षेत्रासाठी व्याप्ती कमी असेल. 25 जून रोजी शक्यतासुद्धा कमी आहे. झाला तर एका दुसऱ्या ठिकाणीच मेघगर्जना व पावसाची शक्यता 25 जून रोजी राहील. मधला जो सर्व पट्टा आहे नांदेड, लातूर, धाराशिव, सातारा, पुणे, अहमदनगर तसेच बुलढाणा, अकोला, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज. पुण्याचा पूर्व भाग, सातारा पूर्व भाग, सांगली आणि कोल्हापूरचा जो पश्चिम घाट भाग आहे ह्या पश्चिम घाट भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील 25 जून रोजी घाट भागात.
त्यानंतर 26 आणि 27 जूनला किनारपट्टी पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टीवर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका मध्यम असू शकतो. तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी सक्रिय राहतील. तसेच विदर्भात गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या पट्ट्यात मेघगर्जनेसह थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज राहील. राज्यात उर्वरित विशेष पावसाची शक्यता 26 आणि 27 जून रोजी नाही आहे. स्थानिक ढग निर्माण झाला थोड्याफार क्षेत्रासाठी तर थोड्याफार क्षेत्रासाठीच पाऊस हा हलका मध्यम होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज राज्यात 26 आणि 27 जून रोजी नाही आहे. थोड्याफार क्षेत्रासाठीच होईल, व्याप्तीसुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठीच राहील. त्याच्यानंतर 28, 29 आणि 30 जून या 3 दिवसात किनारपट्टीवर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या किनारपट्टीवर मुसळधार पावसाचा अंदाज या 3 दिवसात राहील, 28, 29 आणि 30 जून रोजी. तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाट भागात सुद्धा काही भागात मुसळधार ते काही भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज या पट्ट्यातून राहील. तसेच राज्यातील सर्व जिल्हे आहेत, विदर्भातील हे सर्व जिल्हे, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून काही ना काही ॲक्टिव्हिटी सक्रिय राहणार आहे. काही भागात हलका मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी या 3 दिवसात सक्रिय राहतील, 28, 29 आणि 30 जून रोजी. तर एकूणच काय तर आता 30 जूनपर्यंत राज्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यातल्या त्यात किनारपट्टीवर पावसाचा जो जोर जास्त राहील. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या पट्ट्यातून मुसळधार पावसाचा अंदाज 30 जूनपर्यंत राहणार आहे. ॲक्टिव्हिटी थोडीफार 25 जून नंतर जास्त वाढेल. तसेच नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या भागात सुद्धा ॲक्टिव्हिटी 25 जून नंतर वाढण्याचा अंदाज आहे. तसेच राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या पट्ट्यात सुद्धा 30 जूनपर्यंत राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागात पावसाचा अंदाज राहील. काही भागात हलका मध्यम असेल तर काही भागात जोरदार पावसाच्या सरी 30 जूनपर्यंत राहणार आहेत. मान्सून आता 30 जूनपर्यंत ॲक्टिव्ह सक्रिय राहणार आहे. तर बाकी हा होता 22 जून ते 30 जूनपर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.